हम तो भगवान शिव को मानने वाले इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते का म्हणाले असे देवा भाऊ मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडील मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्य उप मुख्यमंत्री कामे निष्ठापूर्वक तो शुद्ध बुद्धि ने पार पड़ी अमित शाह ट्वीट आतिशय अतिशय सा ट्वीट आए भाजपा अध्यक्ष श्री जेपी नड्डा जी के कहने पर ही श्री देवेंद्र फडणवीस जी ने बड़ा मन दिखाते हुए महाराष्ट्र राज्य और जनता के हित में सरकार में शामिल होने का निर्णय लिया है हे निर्णय महाराष्ट्राचे के प्रति सच्ची निष्ठा व सेवाभाव काय मुख्यमंत्री स्वीकारण आणि पक्षनिष्ठेचा सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं मीच माहिती मराठा समाजाला मी आरक्षण दिलं या सभागृहाने दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात टिकवलं त्या ठिकाणी सारखी सारखी संस्था सुरू करणं असेल अण्णा पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या देवेंद्र फडणवीस मी तुला नाही आवू शकत तुम्हाला बाकीच्या सारखं नको तू बांबी कावा करायलाच असेल बाकीच्या बांबण्याला काय नाही करणार तुला सुट्टी नाही तुला आयुष्यातून सारखी संस्था स्थापन करून मराठा अधिकारी घडवले तसेच अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला भरघोस निधी दिला आणि एक लाख उद्योजक घडवले मराठ्यांना आरक्षण भाऊ वरच का मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणात्मक देखील निवृत्त होईल आम तो भगवान शिव को मान्य वाले इसले जहर भी पीते और फिर भी जीते अशाच प्रकारच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीच्या अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील